नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे व आनंदाची बातमी काय आहे तर सोयाबीन खरेदीला एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ जी आहे ती मिळालेली आहे. तर पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओत आपण समजण्याचा प्रयत्न करूयात. सोयाबीन खरेदी सुरूच ठेवण्यासाठी एकतीस जानेवारीपर्यंतची मुदतवाढ मिळालेली आहे. याबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ट्विट केले आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सोयाबीन खरेदी सुरूच ठेवण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी परवानगी दिली आहे. एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय केंद्रात घेतला आहे. याबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ट्विट करून माहिती दिली आहे. याआधी तेरा जानेवारीपर्यंत सोयाबीन खरेदीला करण्याचा निर्देश देण्यात आला होता. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील शेतकऱ्यांना याबाबत सरकारकडे मागणी केली होती. आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांना फोन करून याबाबत मागणी केली होती. आज या मागणीला यश आले. एकतीस जानेवारीपर्यंत सोयाबीन सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. Devendra Fadnavis यांनी मानले आभार. सोयाबीन खरेदीला एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. या निर्णयानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ट्विट करून केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांचे आभार मानले. फडणवीस यांनी ट्विट केले व त्यात म्हटले की सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ देण्याची मागणी महाकेंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांना दूरध्वनीवरून केली होती. ती मागणी त्यांनी लगेच मंजूर करीत एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. यामुळे आमच्या शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळेल. मी देशाच्या यशस्वी पंतप्रधान मान्यवर मान नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या अतिशय मनापासून आभारी आहे, असं यांनी ट्विटच्या मार्फत म्हटलं आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन माहितीसाठी तुम्ही आमचं चॅनल India News Update याला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक करा.